कमीत कमी 35 ते 40 मोबाईल आहे बॅगेमध्ये. एवढे हेवी झाले ना, 35 ते 40 मोबाईल एकदम. द्वारका माई, समोर द्वारका माई पाहू शकता तुम्ही. जायचे बघा, ही चावडी आहे, ही समोर द्वारका माई आणि तिथं अब्दुल यांची झोपडी त्या साईडला समोर. व्हिडिओ नेणार ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी. शेवटचा दिवस जरी असला तरी आपले <clears throat> सेवेकरी सेवा करतच आहेत. येलकोट येलकोट, जय मल्हार सदा.
सेवेकरी, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. सर्व सेवेकरी आपले निघताले आपले पालखी.
सोबत बासुंदी पण आहे, शिरा. बॅगा सोडून नाही तर आमचा काम कुठले पोरांचं जे.
विना अडथळा प्रवास झाला, असाच पुढच्या वर्षी येवो हीच सदिच्छा.
10 डिसेंबर पुढच्या वर्षी 2000. चला, साईराम, ओम साईराम. पालखीचा दिवस आठवा, आजचा शेवटचा दिवस आहे आणि गडबड चालू आहे. सर्व मागे पॅकिंग करतात. जेवढे पण आपले टोपा आहेत, बाटले आहेत, गॅस आहेत, म्हणजे जे पण जेवणाचं सामान होता ना, ते सर्व आपण पॅक करतोय आता आणि सर्व फिट करतोय, कारण की आता दुपारचं आता जेवण नाही आहे, फक्त नाश्ता आहे. जो आपण शिरा बनवतो तो शिरा बनवून रेडी झालेला आहे. आपण जाणार आहोत खंडोबा मंदिरावरती, जिथे इथून हॉल्ट आहे आपला नाश्त्याचा. एक 10 वाजेपर्यंत पोचणार ना, 10 वाजेपर्यंत आपली पालखी निघेल, जी 12 वाजेपर्यंत आपल्या समाधी मंदिराजवळ पोचणार आहे. आम्ही तिथून मग आपण जाऊया पालखी घेऊन पूर्ण मंदिरातले दर्शनाला. आणि सर्वात मोठी गोष्ट की आज दत्त जयंती आहे, तर तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप 8 दिवसाचा प्रवास खूप भारी होता, निवांत, खूप गप्पा गेल्या, खूप काही बघितलं, नवीन जेवण बघितला, नवीन माणसं, नवीन पोरं वेगळी आलेली, जी दरवर्षी असतात ती नव्हती काही जुनी पोरं, पण नवीन पोरं होती. आणि माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, सर्व तयारी चालू आहेत, बॅग भरतात आहे. आणि आज आम्ही पालखीची टी शर्ट घातलेली आहे, कारण की पहिल्या दिवशी जेव्हा आपण गावातून निघालो तेव्हा पालखीची टी शर्ट घातले आणि शेवटच्या दिवशी मंदिरात, समाधी मंदिरात जेव्हा दर्शन करायला चाललो तेव्हा आपण टी शर्ट घालतो. <clears throat> आता बरीचशी मंडळी रात्री आपल्याला भेटायला आली, त्याच्यानंतर बाकीची मंडळी आता इथे आपल्याला सकाळी समाधी मंदिरावर, आपल्या खंडोबा मंदिरावरती भेटतील. मग तिथून आपण जो आपला नाचत गाचत आपली पालखी निघेल. आणि त्याच्यानंतर तर आज दत्त जयंती बोललं की आज खूपच गर्दी असणार आहे दत्त जयंतीनिमित्त, खूप जास्त.
भारी आहे. आमची गाड्यानं सर्वांनी म्हणजे जेवढे पण आमच्या गाड्या होत्या सर्व गाड्याला आम्ही धुतल्या आहे. त्याच्यानंतर हार वगैरे लावून रुपेश दादानी हार जाऊन घेऊन आले, सर्व गाड्यांना हार लावला आणि त्याच्यानंतर आपण मस्त आता निघणार आहोत. तर चला, ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये ओम साईराम लिहा. आता आपण निघतोय. बघा साईराम, शेवटचा दिवस जरी असला तरी आपले <clears throat> सेवेकरी सेवा करतच आहेत. इथं आपण जो रात्रीचा आणि सकाळी थोडंसं काय चहा वटरचा नाश्ता वगैरेचा जो टोप होता, सर्व आपले दादा लोक इथं आहेत, घासतात आहे. आपण काय बाहेरून माणसं नाही मागवत, आपली जे सेवेकरी आहेत ते स्वतः सर्व ही कामं करतात. आणि अशी खूप मोठी मोठी टोपं असतात, ते हे लोक दादा लोक धुतात. आणि बघा, हा आहे शिराचा टोप, याच्यामध्ये शिरा केलेला आहे जेवढे आपले <clears throat> पदयात्री आहेत त्यांच्यासाठी, सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी. आणि हा आजचा पूर्ण सेटअप आहे जो आपण आता टेम्पोमध्ये टाकतोय. बघा, हे सर्व तुम्हाला दिसत असेल. आणि या हॉलवर आपली पालखी होती, इथं सर्व पदयात्री झोपलेले होते. काय चाललंय विनोदा? भांडी विंडी साफसफाई चालू आहे इथं. या साईडला बाजू तिथं वेफर आहे, केळी आहेत. या साईडला बघा सर्व पॅकिंग चालू आहे, पाण्याच्या बाटल्या वगैरे जो तो कसा फिट करून ठेवतो, कारण की आता काही सामान काढायचं नाही आहे, त्याच्यामुळे सर्व फिक्स कर. गावात मंदिर आहे, त्या मंदिराजवळ जाऊन टेम्पोतले जे पण काही गोष्टी असतील तेव्हा सर्व काढू. मग आता फिट करायचे नाही बॅगेच्या टेम्पो बॅगेत लाईट बोर्डचा आता हे काहीच निघणार नाही, शेवटचा होता. याच्यानंतर सर्व प्रत्येकाने कामं केलेली आहेत. इथं त्या साईडला अशोकदा आहेत, अमित कुमार आहे तिथं त्या साईडला, इथं बुवा आहे, इथं आप्पा आहेत, आप्पा आहे, नितीन दादा आहे. या साईडला सर्व आपापले गाड्या धुतात आहे. आम्ही पण आमची गाडी धुतलेली आहे मस्त. माझ्या गाडीला हार पाहू शकता तुम्ही, तुम्हाला हार दाखवतो. हे बघा, आपल्या गाडीला हार बघा कसा कडक कडक लावलाय ना हार, कडक कडक काम कडक हार लावलेला आहे या साईडला. आणि गरम पाण्यामध्ये ना आपण हे बघा लिंबाचा पाला टाकतो, म्हणजे कसा आंघोळी करायला जरा बरं पडतं. आणि इथे जो तो आपापल्या गाड्यांना धुवून हार वगैरे लावतात. हे बघा इकडे पण बघू शकता, या गाड्यांना पण हार आहे, त्या गाड्यांना पण हार आहे, म्हणजे प्रत्येक गाडीला आपण हार लावलेला आहे. सो आता आपण थोड्याच वेळात निघूया सर्व. चला, ओम साईराम. चला मंडळी, आपली शेवटचे सेवकरी जसे तुम्हाला माहिती आहे सर्व निघतात. या साईडला पाहू शकता सर्व आपले सेवेकरी. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. सर्व सेवेकरी आपले निघतात आहे. आपले पालखी पालखी टेम्पो आपला, जेवढे आपले सर्व सेवेकरी साईराम साईराम साईराम. सर्व आपले एवढे गाड्या आहेत, सर्व सेवेकरी आहेत गाड्यातले निघतात आहे. आणि हे सर्व पाहू शकता, एवढे गाड्या होत्या आपल्या सेवेसाठी. आणि बाकीचे टू व्हीलर गेलेले पुढं, हे सर्व गाड्या निघतात आहे, पाहू शकता तुम्ही. ओम साई ओम साईराम ओम साईराम. ॲम्ब्युलन्सची सेवा आपली पूर्ण 808 दिवस ॲम्ब्युलन्सची सेवा दिलेली आहे आपले सर्व. चला साईराम साईराम साईराम. हा शेवटचा मोठा टेम्पो आपला, ज्याच्यामध्ये आपले बॅगी सामाना मोठे मोठी सामाना राहतात आहे. साईराम साईराम, चला साईराम. बघा आपले सर्व टेम्पो आपले गाड्या निघालेल्या आहेत मार्गाला. आणि हा आपला हॉल्ट. चला मंडळी, आपले सर्व सेवेकरी निघाले आणि आता आपण आलोय खंडोबा मंदिरावरती. आणि या साईडला बघू शकता, जेव्हा जुन्या काळामध्ये असे गावाच्या ठिकाणी असे चिमण्या असायचे मोठे मोठे मंदिराच्या बाहेर आणि त्याला असे दिवे लावलेले असायचे. ही एक आठवण आहे. आता आम्ही आलो तेवढा फ्रेश नाही आहे, नाहीतर दरवर्षी आल्यावरती पेंटिंग वगैरे करून एकदम मस्त ठेवतात. आणि हे चंपाष्टमीला इकडे जोरात जोरात एक <clears throat> खंडोबाच्या मंदिरात जोरात उत्सव असतो साजरा करतात. आता चंपाष्टमी झाली 26 तारखेला. आणि हा खंडोबा मंदिर आहे. खंडोबा मंदिरात पहिला काम चालू होता, बरेच वर्ष काम चालू होता, काम चालू आणि आता झालंय काम पूर्ण. मंदिर बघू शकता किती मोठा आहे. आणि आपण जाऊया आता पालखीजवळ आणि पहिला जाऊया आपले म्हाळसापतीच म्हणजे खंडोबाचा. ओम साईराम ओम साईराम जय साईराम. आपण जाऊया आपले दर्शन करण्यासाठी. जय मल्हार सदानंदाचा येळकोट. ओम साईराम. ही तर पालखी ठेवली आपली, या साईडला पाहू शकता तुम्ही. बघा ही आपली पालखी आणि समोर आहेत म्हाळसापती म्हणजेच आपले खंडोबा. हे बघा पाहू शकता तुम्ही. आपण करूया दर्शन. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. इथे आपले साईबाबा आणि इथे आपले खंडोबा.
तुम्ही आपले देवाचे म्हणजे आपले खंडोबाच्या खांद्यावरती जी घोंगरी बघताय त्याच्यावर किती सुंदर असं काढलेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. कोरलेलं काम आहे, प्रिंटिंग नाही आहे, कोरल्या हाताने कोरलेलं आहे बघा. ओम श्री, त्याच्यानंतर कलसाचा नारळ आणि ओम, त्यानंतर फुलं किती भारी कोरलेली आहेत, खूप मस्त वाटतंय. आणि खांद्यावरती तुम्ही ओरिजिनल फोटोज बघतात किंवा जेव्हा आपण कुठल्या कार्यक्रमामध्ये वेशभूषा करतात खंडोबाची तेव्हा घोंगरी खांद्यावर असतेच खंडोबाच्या. चला या साईडला पाहू शकता तुम्ही, जेव्हा खंडोबा मंदिराचं काम चालतं म्हणजे जुना खंडोबा मंदिर आहे तर इथे होतं मंदिर आणि आता वरती बसवलेलं आहे. आणि हा मंदिराचं बघा आपले खंडोबा. एलकोट एलकोट जय मल्हार सदानंदाचा येलकोट असा खालून जावा लागतो. हे बघा आता आपण जाऊया वरती. हे बघा असा इकडून पायऱ्या आहेत त्या, हे पायऱ्यातून असं खाली जायला लागतं. चलो आता जाऊया आपण आपले पालखीजवळ. गावातून मंडळी आलेली आहे इथं, इथं डिझायनर आलेले, डिझायनर आहे का टेलर काही समज नाही, अशी पोरी बोलतान. कोण आहे रे? डिझायनर आहे ना? नाही नाही डिझायनर आहे, डिझायनर आहे. दीक्षा आलेली आहे. तिचे पप्पा आले नाही ना यावेळी? ठीक आहे. आणि किती वाजता निघले तुम्ही सकाळी?
4:30 5.
4:30-5 वाजता निघले, डायरेक्ट समृद्धी महामार्गावरून आलेले आहेत. बघा इकडे ही पोरगी, ए इकडे बघ रे, थांब ब्लर झाली. हा दिसली दिसली. मी काय बोललो नाही तिला, असं वाटत असेल की मी काहीतरी बोलते, पण असं काहीच नाही. चैताली हाय कर. हा चैताली स्कूटी आणलेली आपण. बघा इथं चैताली स्कूटी 7 दिवस माझ्याचकडे होती. आणि हे लोक आता निघतात. इथं वेदांत आलाय, पप्प्या आलाय आणि या साईडला अजून मंडळी येतात आहे आस्ते आस्ते सर्व. मग पालखी सजून वगैरे आपण काढूया. आणि हा मंदिर खरोखर खूप मोठा बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही किती मोठा बनवला आहे. चला मंडळी नाश्ता आलेला आहे बघ, इथं शिरा पाहू शकता तुम्ही आणि सोबत बासुंदी पण आहे, शिरा आणि बासुंदी. हे बघा. आणि इथं आपले सर्व पदयात्री आले, आता नाश्ता करतात. नाश्ता झाला मग त्याच्यानंतर निघणार आपल्या साईंच्या भेटीला समाधी मंदिराकडे.
चला मंडळी, आपली पालखी निघालेली आहे.
मंडळी, आपली पालखी निघालेली आहे. या साईडला आपले पालखीचे अध्यक्ष आणि सोबत आपले सर्व पदयात्री. बघा, इथे सर्व पदयात्री आहेत. हा पहिला झेंडा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. ओम साई, जय साई, ओम साई, जय साई. हे थांबा रे. व्हिडिओ नेण्यासाठी समधी पुढे पुढे येतात. अरे व्हिडिओ नेण्यासाठी एवढी गर्दी. चला, वैभवचे कष्ट बघा, रोजचा कष्ट भाई चालूच होतो याला. चला, साई बाबा की. चला, जय जय ओम साईराम. ओ चल.
ओम साईराम, ओम साईराम.
चला मंडळी, आपली पालखी आता पोहोचली आहे समाधी मंदिराकडे आणि नुसती गडबड चालू आहे, कारण की मोबाईलच्या मुळं मोबाईल कुठे जमा करायचा हे थोडीशी गडबड चालू आहे. आणि त्या साईडला लॉकर रूम आहे. लॉकर रूमवरून जर तुम्ही लॉकर रूममध्ये ठेवत असाल तुमची वस्तू तर फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि तिथून जायला आज गर्दी खूप आहे. दत्त जयंतीनिमित्त एवढी गर्दी आहे ना, खूप म्हणजे खूप जास्तच गर्दी आहे. आणि आपला पालखी येते बघा साईराम.
सर्व साई भक्तांनी लक्ष द्यायचंय. दर्शनाला जाण्या अगोदर चप्पल आणि मोबाईल तिथे लॉकर व्यवस्था आहे, त्यात जमा करायचे चप्पल आणि मोबाईल. त्यानंतर
चला मंडळी, समाधी मंदिराची तर आपली पालखी. तुम्ही त्याचसाठी आल्या. समाधी मंदिर आणि हे मंदिर पाहू शकता तुम्ही. जय जय साई, ओम साई. चला द्वारका माई, समोर द्वारका माई पाहू शकता तुम्ही. ही चावडी आहे जिथे बाबा जायचे बघा, ही चावडी आहे. ही समोर द्वारका माई आणि तिथं अब्दुल बांची झोपडी त्या साईडला समोर पाहू शकता तुम्ही. आणि या साईडला दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, समोर दक्षिणमुखी हनुमान मंदिर. आणि या साईडला मुखदर्शनाची रांग आहे, इथून जाऊन आपण मुखदर्शन करू शकतो. आणि समोर आपली समाधी मंदिर म्हणजे आपले साईबाबा. चला मंडळी, आपलं झालंय दर्शन आणि आपण आता निघतोय आपल्या जिथं पालखी साई निवारा आहे, भक्त निवास, तिथं थांबल्याच्या नंतर आपले एवढे पण मंडळी लोकांच्या बॅगी वगैरे आहेत, सर्वांचे आपल्याला तिकडं देण्यात येतील. आणि माझ्याजवळ प्रत्येकाचे मोबाईल कमीत कमी 35 ते 40 मोबाईल आहे बॅगेमध्ये. एवढे दिवस खांद्यावरती घेत होतो, पण आता मला इकडे वरती पकडावं लागतंय बॅग, कारण की एवढे हेवी झाले ना, 35 ते 40 मोबाईल एकदम डेंजर काम झालेलं आहे. चला, आणि इथं आपली साई पालखी.
इथं मोबाईल ठेवलाय आणि इथं मंडळी लोक आले. काय रे, काय घ्यायला आले तुम्ही लोक?
मोबाईल दुसरा घेऊन आलाय हो.
हा, झालं दर्शन वगैरे?
मस्त.
आरामात झालेलं आहे बघा. सर्वांचा मोबाईल इथं पोटलीत ठेवलेला आहे. डायरेक्ट मला पळून न्यायला पाहिजे होता, म्हणजे ते इथं पडल तो विषय, घेऊन जा बिंदास, पडला नाही पाहिजे.
नाव की
खोल ना, फोन कर ना, कुठले आणि कोणता मोबाईल आहे तर.
हे कोणतं असं बनलेले?
चला असा कन्फर्म करो, कन्फर्म करो, किसका किसका मोबाईल है, फोन करके लेके जाओ फिर.
तुला हमारा पीला है, पीला हमका मिल गया.
असा.
यो याचा विवेकचा असं मला आला रे दादा, यो विवेकचा, हे त्याचा भालद्रेचा.
हाँ असा. चलो कन्फर्म करो, कन्फर्म करो.
विवेकला कर,
चलो, एवढे मोबाईल होते बांधून पोटलीमध्ये, म्हणजे टेन्शन नाही.
विवेकला फोन कर, फोटो बिटो माझे फोटो.
तुम्ही आताच निघता, थांबच नाही आहे ना.
नाही वस्तीला.
ही मंडळी वस्ती करूनच जातात.
यो जगनचा घर.
चला मंडळी, आपली पालखी आली आणि तुम्हाला माहिती आहे की दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर आपण डायरेक्ट गावात आलोय, कारण की सर्व सामान वगैरे जेवढं पण होता उतरवायचा होता. तर या साईडला देवाराचा टेम्पो आहे, हे पाहू शकता देवाराचा टेम्पो. देवाराच्या टेम्पोतून आपण पालखी काढलेली आहे आणि पालखी डायरेक्ट आपल्या मंदिरात ठेवलेली आहे. या साईडला हे बघा, आपल्या मंदिरामध्ये पालखी ठेवलेली आहे. इकडं बघायला भेटते तुम्हाला त्या साईडला. तिथून निघतोय आपण आणि या साईडला अजून एक आपला टेम्पो दुसरा पण आलेला आहे. हे बघा या साईडला ह्याच्यामध्ये जे आपले पालखीतले सामान आपण यूज केलेले आहे ते सर्व यात बघायला भेटतं. हा बघा, हा आपला टेम्पो, इथं बॅनर आहे आपले श्री साई सेवक मंडळ पालखी तातिवली. या साईडला पाहू शकता तुम्ही आपले सर्व सेवेकरी शेवट उतरवतात आता सामान आणि सर्व चाललं आपल्या गोडाऊनमध्ये. तिथे चंद्या दादा लवकर निघलेले का? किती वाजता निघले? 9:30ला. या मस्त आलं मग, सुसाट आलं. वरतून आले का? नाही ना. चला पवार मामा आहे त्या साईडला, सर्व उतरवत आहे ते सामान. अजून बॅगेंचा टेम्पो तुम्हाला दाखवतो थोडक्यात मी. हे बघा इकडं आपले दादा चंद्या दादा आहे इकडं. हे बघा सर्व सामान आता स्टोर रूम मध्ये चाललंय. बाकी 8 वाजता निघलेलं आहे, 8 8:30 वाजता निघालेले आहे. हे सर्व स्टोअरमध्ये बघा 8 दिवस आले नाही पण शेवटच्या दिवशी काम करतात. हे आमचे सेवेकरी, काही झालं तरी सेवा करत राहणारच. आणि सर्व जेवढे पण आपले भांडी वगैरे आपण 8 दिवस यूज करतो ना, ते सर्व या स्टोअर रूममध्येच असतं. आणि बाकी जे पाण्याचे बाटल्या वगैरे आहेत ते बघू आता कसं काय. इथे सर्व स्टोअर राहतो. बाकीचा पालखीच्या दिवशी यूज करणार. आता डायरेक्ट पालखीचे एक दिवस अगोदर सर्व भांडे वगैरे काढू आम्ही.
नाही, भंडाराला.
हा म्हणजे सॉरी, पालखी बोलते आपला, भंडाऱ्याच्या दिवशी भंडारा भंडारा करू. आप्पा झाला का जेवण वगैरे? माझा हेल्मेट कुठे आहे?
हा का नाही बघला मी. हा आहे ना, चालेल चालेल. चला या साईडला आणि इथे आलं आपला आहे बघा, त्या साईडला टेम्पो आहे, त्याच्यामध्ये आपले राहिलेले पदयात्री यांच्या बॅगी तुम्हाला बघायला भेटतात आहे. चला देवाराच्या टेम्पोतून बॅटऱ्या वगैरे काढलेल्या आहेत, ते आता आपले जातील मंदिरामध्ये या साईडला. आणि आता सर्व सामान जेवढं पालखीतल्या बॅगी आहेत त्या आता आपल्याला इकडं ठेवणार आणि ज्यांच्या ज्यांच्या बॅगी आहेत त्या आता इकडं ठेवतील सर्व.
काय कोणी
बोल बोल काहीतरी बोल.
इथे आता आपला टेम्पो आलेला आहे बॅगांचा ना, बॅगा सर्व उतरत आहेत.
कशी मेहनत लागते बघा. 8
मग
हे बघ,
दिवस चालणार तुम्हाला बरं वाटतंय. बॅगा सोडून पळत जायचं तुम्ही.
घरी येता बॅगा सोडून नाही तर आमचा घाम फुटले पोरांचा जे अरे लास्टला.
पुढच्या वर्षी बॅगा सोडून जाईल त्याला एंट्री नाही.
हा नाही तर टेम्पो सोबत या बाबा. या बघ ही कुठं आलती ही लग्नाला गे बस्ता बांधून, <laughs> लग्नाचा बस्ता बांधून.
बस बस ना, चल.
बॅगी बॅगी दाखव ना, बॅगी दाखव ना.
तुझं सामान उतरत आहे सर्व. पेरला आहे का व्हिडिओ?
चला मंडळी, सर्व बाटल्या बॅगी जेवढा पण काय होता सर्व उतरवलेलं आहे. हे बघा इथं टेबल उतरवत आहे सर्व. आणि असा घाम फुटले ना, सेवेकरींचं काम डेंजर असतं, कसं करतात काय माहिती, एकदम डेंजर काम असतं त्यांचा. खूप भारी सेवा करतात ती लोक. हे बघा इकडं झाडू. अरे बाबा बंगाली घेऊन टाक. चला बाबा बोलतो बंगाली. चला आता आपण भेटूया भंडाऱ्याला. इथे मंडळी आहे, त्या साईडला दादा पण होते, 7 दिवस 8 दिवस आपल्यासोबत चालत. चलो
ते आता देवाला सांगितलं या वर्षी विना अडथळा प्रवास झाला, असाच पुढच्या वर्षी येवो हीच सदिच्छा.
10 डिसेंबर पुढच्या वर्षी 2026.
हा हा.
चला तर आपला भंडारा यावर्षी तिसऱ्या गुरुवारी आहे मार्गशीर्षच्या, जसं तुम्हाला माहिती आहे 11 डिसेंबरला. पण आपली पालखी 2026ला आपली पालखी असणार आहे 10 डिसेंबरला आणि त्या टायमाला 26 डिसेंबरला भंडारा असेल 2026ला.
बाबांचं दर्शन. चला निघतोय. आणि काही चुकामुक्या झालेल्या असतील तर माफी असावी. काही कोणाच्याबद्दल चुकीची माहिती दिली असेल किंवा माझ्या तोंडातून निघालं असेल तर त्यासाठी पण माफी असावी. आणि साईराम, प्रयत्न असेल तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओज आणि ब्लॉग पोचवायचे. आताच्या नंतर काही मध्ये ब्लॉग भेटतील तुम्हाला, आमचे कलाकार लोकांचे मॅच आहेत ते ब्लॉग बघायला भेटतील, फिशिंग अजून काही 2-3 ब्लॉग बघायला भेटेल. त्याच्यानंतर आपल्या भंडाऱ्याचा भेट होईल तुम्हा सर्वांशी. आणि जेव्हा तुम्ही भंडाऱ्याला येणार तेव्हा माझ्याशी नक्की भेट द्या, कसे वाटले व्हिडिओ वगैरे. आणि यावर्षी थोडा प्रॉब्लेम झाला व्हिडिओला because of की माझ्या मोबाईलचा चार्जर थोडासा हरवला माझ्याकडून आणि कुठे गेला काय माहिती नाही. आणि त्याच्यानंतर राहिली गोष्ट मोबाईलची बॅटरीचे पण इश्यू, खूप ब्लॉगला खूप इश्यू झाले यावर्षी मला. त्यात नेटवर्क पण नाही म्हणून खूप लेट वगैरे ब्लॉग पण पडलेले आहेत. अजून ब्लॉग काही पडले नाही आहेत नेटवर्कच्यामुळं. चलो बाकीचा ओम साईराम, भेटूया, गप्पा शप्पा चालूच असेल आपल्याला. साई बाबा की जय.